बघा, x व्यस्त चलनात y असताना जेव्हा x बराबर वीस तेव्हा y बराबर आठ, जर x बराबर पाच तर y बराबर किती, असा प्रश्न व्यस्त चलनावर आधारित सोडवत असतानाच सूत्र. लेकरांनो, व्यस्त चलनावरील उदाहरणं सोडवण्यासाठीच सूत्र असं की एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू. हे व्यस्त चलनावरील उदाहरणं सोडवत असतानाच सूत्र पक्क लक्षात ठेवा. जसं की ही पहिल्या राशीची आणि ही दुसऱ्या राशीची मांडणी, अर्थात हा एक्स वन, हा वाय वन, हा एक्स टू तर हा वाय टू. एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू. पहिल्या राशीतील एक्स आहे वीस, वाय आहे आठ, दुसऱ्या राशीतील एक्स आहे पाच. आपल्याला दुसऱ्या राशीतील वाय काढायचा म्हणून वीस गुणिला आठ कडे येताना पाच भागीला स्वरूपात मांडावे लागतात समोर दुसऱ्या राशीतील वाय. हा भाग चार न जातो लेकरांनो. आता चार गुणिला आठ बराबर हा दुसऱ्या राशीतील वाय, हा गुणाकार बत्तीस बराबर हा दुसऱ्या राशीतील वाय. प्रश्नामध्ये वाय बराबर किती, बत्तीस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, समचलन व्यस्तचलन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.